आपण पाहत आहात के एस न्यूज मराठी.
युवा नेते सिद्धू सलगर यांच्या वाढदिवसानिमित्त बैलगाडा शर्यत संपन्न. जत तालुक्यातील सनमडी गावचे माजी ग्रामपंचायत सदस्य व युवा नेते सिद्धू सलगर यांचा सनमडी येथे वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त सनमडी येथे प्रथमच बैलगाडा शर्यती लावण्यात आल्या होत्या. या बैलगाडा शर्यतीचे उद्घाटन जत तालुक्याचे नेते सुनील भैया पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी पंचक्रोशीतील व जत, सांगोला, मंगळवेढा तालुका येथील बैलगाडा प्रेमी उपस्थित होते. या बैलगाडा आदत गटात पहिला क्रमांक बीबी डॉक्टर यांच्या बैलजोडीने मिळवला, दुसरा क्रमांक तुकाराम हुलगे यांच्या बैलजोडीने मिळवला व तिसरा क्रमांक संभाजी तांबे यांच्या बैलजोडीने मिळवला. सहादाती नटात पहिला क्रमांक बागेवाडी येथील बैलजोडीने मिळवला, द्वितीय क्रमांक तुकाराम हुलगे यांचे बैलजोडीने पटकावला, तर तृतीय क्रमांक बीबी डॉक्टर यांच्या बैलजोडीने मिळवला. तसेच ब गटातील बैलजोडी प्रथम क्रमांक नऊ हजार रुपयेचे बक्षीस पांडा कोळेकर यांच्या बैलजोडीने पटकवला, द्वितीय क्रमांक सात हजारचे बक्षीस अनिल पुणेकर यांच्या बैलजोडीने मिळवला, तर तृतीय क्रमांक पाच हजारचे बक्षीस विजय खांडेकर यांच्या बैलजोडीने मिळवला. या शर्यतीत विजयी झालेल्या बैलजोडी मालकांचा व ड्रायव्हरांचा शाल, श्रीफळ व बक्षीस जत तालुक्याचे नेते सुनील भैया पवार सिद्धू सलगर यांच्या हस्ते देऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या बैलगाडी शर्यतीचे नियोजन सनमडी येथील सर्व कार्यकर्त्यांनी योग्यरित्या पार पाडले. या कार्यक्रम प्रसंगी युवा नेते कृष्णा शिंदे, महादेव सलगर, मनगू सलगर, दशरथ मोठे, बंडू सेसवरे, इंगवले मामा आदी मान्यवर व बैलगाडा शर्यतीप्रेमी उपस्थित होते. के एस न्यूज मराठीसाठी संजय कांबळे, सनमडी.
के एस न्यूज मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.